Maharashtrian kadhi हा आपल्या स्वयंपाकघरातला अतिशय महत्त्वाचा पदार्थ. जरी कढी तुमची फुटत असेल किंवा तुम्ही नव्याने कढी बनवायला शिकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तर हवंय ताक. मध्यम आंबट ताक आपल्याला हवंय. सपक ताकाची कढी चवदार होत नाही. तर यामध्ये आपल्याला डाळीच्या पिठाची पेस्ट घालून घ्यायची. अशी डाळीच्या पिठाची पेस्ट एका बाजूला करून घेतली की डाळीच्या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत आणि कढी एकसारखी होते. जर घरचं ताक असेल तर ताक गाळून घेतलं तर कढी एकसारख्या कन्सिस्टन्सीची आणि छान होते. आता एक चमचाभर तुपावर आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी घालायची मेथी, त्यानंतर जिरे, हिंग आणि कढीपत्ता. लक्षात ठेवायचे, कढीची अर्धी चव तुमच्या फोडणीवर असते, त्यामुळे ही फोडणी तुम्हाला अजिबात जळू द्यायची नाहीये. फोडणी जळते असं वाटत असेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि मग बाकीच्या गोष्टी टाकल्या तरीही चालतील. आता यामध्ये कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यांचे काही तुकडे, अगदी चिमूटभर हळद आणि हे सगळं एकत्र करून घेतल्यानंतर गॅसची आच अतिशय मंद ठेवून आपल्याला हे डाळीच्या पिठाचं आणि ताकाचं जे मिक्सचर आपण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं. ही महत्त्वाची टीप आहे. यामध्ये जर गॅसची आच मोठी असेल तर ताक कढीमध्ये टाकल्या टाकल्या कढी फुटते. त्याचप्रमाणे ताक गाळून घेतलं तर कढीची कन्सिस्टन्सी एकसारखी आणि खूप छान होते. आता यामध्ये आवडीप्रमाणे मीठ घालायचे, त्याचप्रमाणे किसून घेतलेलं आलं यामध्ये आपल्याला घालायचे. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे कढी आपल्याला मंद आचेवर सतत उकळी येईपर्यंत ढवळत राहायची आहे. हे जर आपण थांबवलं तर कढी हमखास फुटते. कढीत घातलेल्या मेथीमुळे कढीची चव अतिशय छान होते. जर तुम्ही नेहमी कढीमध्ये मेथी घालत नसाल तर एकदा नक्की करून पहा, तुम्हाला चव नक्की आवडेल. आणि अशा पद्धतीने एक उकळी आली की आपली अतिशय चवदार न फुटलेली अशी कढी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईबही करा.